कैलाश गोरंट्याल यांना सोसायटीच्या निवडणुकीत पाडलं तो काय आव्हान देतो आता उभं रहा नाही डिपॉझिट जप्त केले तर नावाचा अर्जुन खोतकर नाही अशी आक्रमक प्रतिक्रिया जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली गोरंट्याल यांनी भाजप पक्षात जाहीर प्रवेश केल्यानंतर खोतकर वाद पुन्हा चव्हाट्यावर आलाय गोरंट्याल यांनी प्रवेश करतेवेळी खोतकरांच्या फाईल्स असल्याचा उल्लेख केला त्यामुळे नुसते आरोप काय करतो फाईल्स जाहीर कर असं आव्हान दिलं आहे त्याचबरोबर महानगरपालिकेत पहिला महापौर भाजपचाच होईल असं गोरंट्यानी म्हटलं होतं त्याला खोतकर यांनी आव्हान देत महानगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकवेल असा आव्हानात्मक इशारा जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिलाय <laughs> मला सांगा की प्रवेश केला हा तो तर आता मीही तुमच्यासारखाच बघितला पण यापूर्वी मी सुद्धा माननीय शिंदे साहेबासोबत केलो असताना या महाशयाने माझ्याबद्दल काय ग्रह ओकली होती ह्याची तुम्हाला पूर्ण कल्पना आहे त्याने राज्यातल्या आमदारावर पन्नास खोक्याचा आरोप केला माझ्यावर टोलचा आरोप केला ठीक आहे ते आरोप आम्ही सहन केले त्याला उत्तर काय द्यायचं दिलं मग आता या महाशयाने किती खोके घेतले आत्ता पक्ष बदलायचे काँग्रेस सोडायचे किती पैसे घेतल्या माणसाने किती खोके घेतले याचंही उत्तर त्यांनी निश्चितपणे जनतेला दिलं पाहिजे माझ्या मते हा नगरपालिकेमधला घोटाळा लपवण्यासाठी हा ही धडपड सन्मानानी महोदयांची या ठिकाणी चालू आहे अर्थात ते म्हणतात की आता अर्जुन खोतकर माझ्या घरापर्यंत आले अरे घरापर्यंत आले म्हणजे काय आम्ही का काय के केलं तुमची बायको सार्वजनिक जीवनामध्ये या ठिकाणी तुम्ही उतरवली आम्ही नाही उतरवलं या शहराचं पाच वर्षांना नगराध्यक्ष्या राहिल्या जशा पाच वर्ष झाल्या तशा टिक्याही त्यांच्यावर होतील ना त्यांनी जे काही केलं ते त्यांना ठरावं लागेल ना घरातली बायका म्हणजे काय त्या सार्वजनिक जीवनामध्ये त्या विशिष्ट दर्जा आहेत त्यांचा त्या काय कॉमन मॅन नाही त्या ह्या शहराच्या माजी अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या शहरामध्ये पाच वर्ष आहे आणि त्यांच्या कालखंडामध्ये जे काही चुकीचे अनियमितता झाली जो काही भ्रष्टाचार झाला त्या संदर्भामध्ये मी एक प्रश्न विचारला तर तुम्हाला पळता उचलू नणछोड भाग झाले तुम्ही एका प्रश्नामुळे तुम्ही पळून दिले काँग्रेस सोडून गेली पस्तीस वर्ष तुम्ही जेव्हा काँग्रेसमध्ये होता ती एका प्रश्नामुळे तुम्ही या ठिकाणी तुम्ही ती सोडून दिलं आणि आसरा सोडायला तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये गेलात कदाचित भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा त्यांच्या या भ्रष्टाचाराची कल्पना नसेल म्हणूनच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे मला असं वाटतं की आता पुढे जरी प्रवेश केला तरी हे लपणार नाही हे निश्चितपणे ते जेवढे म्हणतात ना की तुमच्या आमच्या माझ्याकडे साथ फायली आहेत आम्ही माझं आईचे नाव घेऊन ते काहीतरी बोलले अरे मग माझ्याकडे तुझ्या आई तुझ्या भावाची व्हिडिओ क्लिप आहे ना तू तुझ्या आईला किती त्रास दिला तुझ्या घरच्या लोकांनी तुझ्या बायकोने किती त्रास दिला हे माझ्याकडे आज माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे ज्या दिवशी तू बोलशील त्या दिवशी मी रेकॉर्डिंग बजावत आणेल म्हणजे तुझ्याकडे सात फायली आहे तर मी काय गोटे खेळतो का माझ्याकडे फाईल नसतील तुझ्या पण मी त्या तुझ्या लेवलचा नाही आहे ज्या पद्धतीनं तू घट्यात पद्धतीनं वागतो ना, ना, ना चिल्लर थिल्लर एक पांचट जोक मारून तर त्या लेवलचा मी नाही माझ एक आहे माझा एक निश्चितपणे एक दर्जा आहे चिल्लर माझा दर्जा या ठिकाणी याच्यासारखा माझा चिल्लर दर्जा या ठिकाणी नाही त्यामुळं त्याच्याकडे फायली असेल तर माझ्याकडे पण फायली आहेत त्याच्या भावाच्या आवाजामध्ये त्याच्या भावाने सांगितलं की किती त्रास दिला माझ्या आईला मरत्या वेळेस किती त्रास दिलेला आहे ते उजागर करायचं तर मग मलाही उजागर करावं लागणार आहे मी तुम्हाला वाटलं तर आता तुम्हाला कोण ऐकायचं असेल तुम्ही ऐकू शकता माझ्याकडे आहे ते क्लिप आहे त्याचं आणि माझं संभाषण आहे त्याच्या भावाचं ना माझं आणि त्या भावाने मला सर्व सांगितलं या ठिकाणी आहे त्यामुळं या ठिकाणी पन्नास खोके म्हणून हिनवलं तर आता माझा मूळ प्रश्न आहे की या माणसाने गद्दारी काँग्रेसचे करत असताना किती खोके घेतलेत याचा खुलासा केला पाहिजे त्यामुळं मग आता सांगितलं पाहिजे ते ईडीचं सांगतात ईडीचं सांगतात ठीक आहे ना सक्षम कोण आहे ना ईडीचं ते बघतील ना सक्षम कोण आहे ईडीचं ते बघाल त्यावर आम्ही निश्चितपणे त्याला काय उत्तर द्यायचं ते आम्ही देतो त्या ठिकाणी मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आता हा जनाधर गेलेला नेता आहे आणि त्यामुळं काहीतरी संपत्ती मिळवण्यासाठी अशा पद्धतीनं या ठिकाणी हे चालू आहे विवाह फार काळ टिकत नसतो खर तर लग्न केलं एकाशी आणि संसार केला दुसऱ्याशी आशाला काय म्हणतो आपण तर त्यातला आहे त्यातला प्रकार त्यामुळं मला असं वाटते की फक्त त्या काँग्रेसने तुम्हाला दिलं इतक्या वर्ष काँग्रेसचे आभार मानण्यापेक्षा तुम्ही त्या काँग्रेसला हे करता मला हे तर उपकाराची परतफेड अशा पद्धतीने होईल असं कधीच मला या ठिकाणी वाटलं नाही मी काल एक गोष्ट सांगितली होती की एक बोकल असतो आणि तो बोकल खाटकाकडे गेला समजा खाटकाला त्याला उद्या कार्यक्रम करायचा आज खाटक त्याला खाऊ घालतो की बोकळा हा ताजा ताबा राहिला पाहिजे बोकड खुश होतो यार आपल्याला खाटकांनी खाली देतो चांगलं खाली दिलं आपल्याला खुश होतो बोकळ पण पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा तो खाटी त्या बोकळावरती सुरी चालवतो असा हा खाटी काय भाजपाल्याने सावधान राहा जे भाजपाले आहेत त्यांनी सावधान राहिलं पाहिजे आता जुने भाजपचे वर्षानुवर्षे काम करणारे लोक आमचे सहकारी हे हे निश्चितपणे या बोकडापासून काही शिकतील तर हा गळ्यावर सुरू करायला कमी मागं पुढे पाहणार नाहीत मग माझी विनंती अशी की निश्चितपणे तेच सांगतात काल पक्षात आले आणि सांगतात सुरुवात आम्ही केलेली नाही त्यांनी सांगितलं की युती करायची नाही ठीक आहे तुम्हाला एवढी घमंड आहे तर तुमचा घमंड आम्ही जिरू ना चांगल्या पद्धतीने जिरू ना झिरवला वारवार या ठिकाणी तुम्हाला शेंद्रेच्या सोसायटीमध्ये एका सोसायटीमध्ये गावच्या चारी मुंडे चित केले अर्जुन खोतकरणी तुम्हाला तिथल्या जनतेने तुम्हाला चार मुंड्यात चित केलं तुम्हाला आत्ता चित केलं विधानसभेला तुम्ही काय माझं नाव मागे लागतं मला काय बोलता मला सर्व ठिकाणी एका गावच्या सोसायटीच्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही पाडल काय नाग घेऊन तुम्ही फिरता काय सांगता मला असं वाटतं की निश्चितपणे अत्यंत गद्दारी ज्याला याच्या पलीकडे म्हणता येईल गद्दार गद्दार आणि गद्दारच या शब्दाचा परीकड नाही त्याला कोणता विशेषण लावू शकतो आ, आ, दुन. दुन. दावा करायला काय कोणी काही करू शकत श्यामळा बांबळा दा काही दा। दा दावा करू शकतो कोणी दावा, दावा करायला पूर्ण काय म्हणू शकतं का पण ताकद आता आमच्यासोबत ती जनता आमच्यासोबत आहे आम्ही विकास आम्ही ठरवलं विकास करायचा आम्ही ठरवलं की रोज शह शहरातल्या जनतेला पाणी द्यायचं आम्ही ठरवलं की शहरात रस्ते या ठिकाणी करायचे आम्ही शंभर कोटीचा सोलर प्लॅन या ठिकाणी आणला या सहा वाहन्यामध्ये आम्ही चारशे चारशे कोटी रुपये या शहराच्या विकासावरती या ठिकाणी आणले तुम्ही काय केलं द्या ना हिशोब पाच वर्षात काय केलं तुम्ही पाच वर्षात तुम्ही एक तरी काम केलं का आणि आम्ही हे सर्व काम या ठिकाणी उभा करायला लागलो शंभर कोटीचा करायला चार कोटी रुपये महिन्याला एम एसीबीला भरावं लागतात आणि माझी महानगरपालिका पहिल्यांदा मी या ठिकाणी ग्रीन एनर्जी वापरणारी नगरपालिका या ठिकाणी घेतली संपूर्ण स्वयंपूर्ण आम्ही झालो चार कोटी रुपये आम्हाला आता का भरायचं काम नाही मी जनतेला सांगतो की दिवाळीपर्यंत किंवा दिवाळीच्या महिन्यावर मागं तुम्हाला रोज पाणी देण्याची किंवा एक दिवसाला पाणी देण्याची जबाबदारी अजून खोदकाने स्वीकारलेली आणि ती जबाबदारी मी पार पडेल आम्ही लोकांच्या कामासाठी बांधतो आम्ही लोकांसाठी बांधतो तुमच्यासाठी नाही फक्त राजकारण करत शेरोशारी करत बाकी तेव्हा धंदा तुम्हाला आहे आम्हाला नाही आम्हाला लोकांचे काम करायचे तुमच्यावर अडकायचे नाही आता मी त्याच्यावर बोलणार पण नाही अनंतर ज्या कार्यकर्त्याचे नाव घेते ते इथंच एका राहुल हुराळे असेल आमच्या देवावाले असतील ग्रामीण भागातले किती राजे बा, दहा पंधरा लोकांचे नाव घेतले ग्रामीण भागातले ते इथेच होते माझ्याकडे त्यांचे फोन आले मला त्या मिळते म्हणजे हे कसं एक खोटं एकदम खोटा पसरवणारे लोक आहेत त्यांनी बाप दाखवली श्राद्ध कर दाखवतो लोक कुठे होते फोटोच दाखवतो याकडे होते का अहो कुठे नावं या ठिकाणी घ्यायचे अशाबद्दल कोणाचं चरित्रण करायचं हा धंदा त्याचा आहे ते त्याला जमतोय त्या थर्ड लेवलला आम्हाला काय समजा गोष्टी पण त्यांचा आमचा काय प्रश्न संबंधाला त्यांनी अगोदरच जाय कोण टाकली युती करायची नाही आमचा वापर आहे ह्याच आहे आम्ही शंभर टक्के पहिला शिवसेनेचा भगवास तळपणार आहे साहेबांच्या कृपेने बाळासाहेबांच्या कृपेने मोदींनी काल प्रवेश करताना शिवसेना ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांना सोडून दिलं होतं त्यातच काँग्रेसचे काही माजी नगरसेवक तुमच्या पक्षात म्हणजे शिंदे सेने देण्यात उत्सुक असल्याचं कळतंय असे किती माजी नगरसेवक आहेत माझ्या बोंडामध्ये तीनशे लोक बघा आर्थिक काँग्रेस तर मी माझ्याकडे आणलेलीच आहे अजून मी काही पत्ते माझ्या हातामध्ये आहेत जे काल काही त्यांच्याच पक्षातले लोक त्यांच्या त्यांच्यासोबत होते त्यात ते लोक तुम्हाला माझ्याकडे लागतील काही माझा कोण गेला उद्धवशे गेले पवार वगैरे कंपनी पण बाकी नाही गेले कोणी आमच्या कोणी गेला नाही आमचा सांगतात की तो, तो, तो आलम खान गेला पण तो आम्ही कधीच करून टाकला होता आमच्या पक्षात नव्हतो दोन हजार एकोणतीस लाजपच्या एकला दोनारे बघा महाराष्ट्रामध्ये आता आपला पक्ष सर्वांना वाढवायचा अधिकार आहे तसा तो भारतीय जनता पक्षाला आहे तसा तो शिवसेना शिंदे गटाला सुद्धा आहे त्यामुळं याची ताकद येतो लढेल मला असं वाटत नाही की माननीय शिंदे साहेब माननीय देवेंद्रजी माननीय अजितदादा ही इतकी जोडी पक्की आहे की हे कोणी काही जरी केलं तरी मला तज्ञ पुढं काही होईल आणि त्यात कापेक्षा त्यात माननीय अमित शहा या सर्व बाबीवर लक्ष ठेवून आहेत मला नाही वाटत की ते फार काही यामध्ये पक्षांत अशा पद्धतीनं निवडणुका लावल्या होती ठीक आहे आता मी अनेक लोक पाहिले थप्पीला लागले तिला जाऊन हा मी एका गावच्या सोसायटी मध्ये ज्याला आम्ही मुंड्या चित्त केलो त्या माणसाचा फायदा काय होणार आहे आता तो सांगतो की चौऱ्याहत्तर हजार मत मी घेतले अरे माझं चॅलेंज आहे कला गुंड्या घेतल्यानंतर पुन्हा माझे फक्त उभा राहा आणि आता एवढे मुळे बघा एक काँग्रेसचा कमिटेड वोटर आहे या राज्यात दलित मुस्लिम ख्रिश्चन हे काही जरी म्हणलं तरी तो मतदार हा काँग्रेसच्या पाल्यामध्ये मत टाकणारा मतदार आहे तिने तुमचा थवा पाहून मतदार टाकला नाही तुमचा पक्ष पाहून मत टाकलेलं आहे आता उभं राह आता दीपाजी जप्त होतं ना आता कोणतंही चिन्ह घेऊन उभारा ना फक्त काँग्रेसवरून कोणतं चिन्ह घेऊन उभारा दिपाजी जप्त नाही केलं तर माझं नाव बी अजून खूप नाही आगामी महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केली तर बोरंडाला खोदकर एकत्र पाहायला भेटतीलच अगोदर जाहीर केलं ना आम्हाला वेगळं लढायचं आम्हाला वेगळी परवानगी द्या मुलो असं काही अगोदर त्यांची कुमकुमी असेल ते देऊन टाकू त्याची कुमकुमी आणि एकत्र असतात कसं पुढे येतो मग तो असं काही असल्यावर वैयक्तिक बघा तो आतापर्यंत असंच आहे काँग्रेसमध्ये होता तरी स्वतःच चालून घ्यायचा फोनला काही आता काँग्रेसवाल्याने मोकळा श्वास घेतलेला आहे दाण्यातल्या काँग्रेसच्या लोकांनी पुढाळ्याने मोकळा श्वास घेतलेला आहे आता निश्चितपणे आम्हाला काम करायला वाव आहे अशा प्रकारच्या मलाही काँग्रेसवाल्याचे फोन येऊ लागलेले आहेत की साहेब बरं झाले घाण गेली बर झालं पिढ्या गेली आता आम्हाला आमचा पक्ष वाढवता येईल